यवतमाळ जिल्ह्यात सात विधानसभा मतदारसंघात एकशे दोन उमेदवार रिंगणात होते. मात्र त्यापैकी सत्याऐंशी उमेदवारांचे डिपॉझिट जप्त झाले. जिल्ह्यातील सातही विधानसभा मतदारसंघात एकशे दोन उमेदवार रिंगणात उभे होते. यातील तब्बल सत्याऐंशी उमेदवारांवर डिपॉझिट जप्तीची नामुष्की ओढवली. त्यांच्याकडूनच नुसताच विजयाचा दावा करण्यात आला होता. हे मतमोजणीनंतर स्पष्ट झाले. केवळ पंधरा उमेदवारांना डिपॉझिट वाचवण्यास यश आले आहे. यात एकोणपन्नास अपक्ष उमेदवार होते. पक्षीय उमेदवारात महाविकास आघाडी, महायुतीसह प्रहार जनशक्ती पक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, वंचित बहुजन आघाडी, बहुजन समाज पार्टी, राष्ट्रीय समाज पक्ष, स्वाभिमानी पक्ष, जनवादी party, Azad Samaj party, communist party of India आदी प्रमुख पक्षांचा समावेश होता. सातही मतदारसंघात लढत थेट झाली. यामुळे विजयी उमेदवारासह दुसऱ्या क्रमांकाची मते घेतलेल्या उमेदवाराला डिपॉझिट वाचविता आले. सत्याऐंशी उमेदवार एक षष्ठांश ही मते घेऊ शकले नाहीत. परिणामी डिपॉझिट वाचविता आले नाही. यवतमाळात एकूण बावीस उमेदवारांमध्ये सर्वाधिक पंधरा अपक्ष, राळेगावमध्ये अकरा उमेदवारांमध्ये दोन अपक्ष, उमरखेड मतदारसंघात सतरा उमेदवारांमध्ये नऊ अपक्ष, पुसदमध्ये तेरा उमेदवारांमध्ये चार अपक्ष, दिग्रसमध्ये तेरा उमेदवारात चार अपक्ष आणि चौदा उमेदवारांमध्ये नऊ अपक्ष, वणीत बारा उमेदवारात सहा अपक्षांनी दंड थोपटले होते. मात्र एकाही अपक्षाने लक्ष वेधता येईल अशी मते घेतली नाहीत. बंड करून निवडणूक लढणाऱ्या दिग्गजांनाही डिपॉझिट.